प्रियंकाचा आज खूप मोठा दिवस आहे आणि खूप मोठा प्रोग्राम. तुझ्यासाठी मी शुभेच्छा देतो की हा कार्यक्रम प्रियंका मुंबईतच नाही, अख्ख्या जगभरात तिचं नाव होणार आहे. आणि मुंबई आजचा जो महावंदनाचा जो प्रोग्राम आहे मुंबईमध्ये, तर आज सगळ्यात मोठा प्रोग्राम आहे. असं म्हणतात की आजच्या दिवशी जे काही गोष्टी आपण बाबासाहेबांना वंदन करतो, म्हणजे आज आपण वंदन करायला देतोय, तरी आज हा कार्यक्रम खूप ह्यानी मोठा होणार आहे आमचा. आणि सगळ्या टीमला मी खूप शुभेच्छा देतो की हा कार्यक्रम तुम्ही सक्सेसफुल करा.
बरं आई, आज मुंबईमध्ये मी प्रयोग करायला चालले मी रमाईचा, तर काय वाटेल तुला, कसं वाटतंय तुला?
मला खूप छान वाटते. मुंबईला चाललीस तर त्याच्याही पलीकडं तू बाहेर देशात जावा, बाहेर देशातून तू मोठी होऊन या इकडं, अशी माझी पहिलेपासून इच्छा आहे आणि ते संकल्प आता पूर्ण होणार आहे. कशामुळं तर फक्त भंते जे आलेले आहेत, पूर्ण भिक्खू संघ आलेला आहे आणि त्या माध्यमातून त्यांचा आशीर्वाद तुला भेटणार आहे. तू खूप मोठी होणार आहेस, तुमची सगळी टीम मोठी होणार आहे.
तर आईच्या शुभेच्छा आहेत. आईनी
तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा, खूप मोठे व्हा.
आईने सकाळीच आम्हाला काही गोष्टी सांगितल्या. आई म्हटली की जेव्हा ते बाहेर देशातले भंतेजी येतील तेव्हा त्यांना वंदन कसं करायचं, त्यांच्याशी कसं बोलायचं, त्यांच्यासोबत कसं रिस्पेक्टफुली बाकीच्या गोष्टी हे करायच्या, खूप गोष्टी आईनं मला सांगितल्या. कारण आई नेहमी बुद्धगया आणि सगळ्या म्हणजे बाहेरचा तिने खूप प्रवास केलेला आहे, त्यामुळे बाहेर देशातले भंतेजींचं जे कौतुक आहे, त्यांच्या बाबतीमध्ये ज्या काही गोष्टी आहेत की ज्या आपण जपल्या पाहिजे, त्या आईनं सांगितल्यात. तर आई, तू जे सांगितलंस ते आम्ही लक्षात ठेवणार आहोत.
हो.
आणि
सगळी टीम लक्षात ठेवा आणि सक्सेस व्हा आणि सक्सेस होणारच तुम्ही.
हो.
तुमच्या पाठीशी बाबासाहेब बुद्ध त्यांचा आशीर्वाद असल्यामुळे तुम्ही सक्सेस होणार.
तर आईचा आशीर्वाद
हा, माझ्या शुभेच्छा आहेत सगळ्यांना. Best of luck.
तर आईचा आणि बहिणीचा, परिवाराचा, सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही आज मुंबईच्या प्रवासाला निघालेलो आहोत. तुमच्या सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद, कौतुकाची थाप असू द्या. सोशल मीडियावर मला फॉलो करणारे सगळेच रसिक प्रेक्षक, त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही जसं आतापर्यंत प्रेम दिलं, इथून पुढेही प्रेम देत राहा, कारण तुमच्यामुळेच आज माझे 50,000पेक्षाही जास्त फॉलोअर्स पूर्ण झालेले आहेत आणि माझं हे कार्य लोकांपर्यंत पोहोचतंय. तर माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Priyanka Ubale ऑफिशियल. ह्या यूट्यूबला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा आणि आमचे सगळे व्हिडिओ पाहत राहा आणि तुमचं प्रेम असू द्या. भेटूया लवकरच. बाकीचे व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत राहील. खूप खूप धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
तुम्हाला सगळ्यांना happy journey.
Thank you.